नमस्कार, मी ॲडव्होकेट उमाकांत आदमाणे, राहणार वारजे, तालुका हवेली, जिल्हा पुणे. साऊ ज्योती सामाजिक संस्था आणि श्लोक फाउंडेशन संस्थेतर्फे आज आपण अ, राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा अ, प्रदान केला. स या संस्थेचे अध्यक्ष माननीय सचिन हळदे सरांनी तळागाळातल्या सर्व आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातल्या काम करणाऱ्या सर्व व्यक्तींना, अशी कोणतीच व्यक्ती नाही की कोणाला न पुरस्कार देता प्रदा अ, पुरस्कृत केला नाही. की त्यांची एक अ, उणीव अशीच होती की आजच्या कार्यक्रमातनं त्यांनी एक प्लस पॉईंट असा काढला की आपण अ, येणाऱ्या आगामी काळात वृद्धाश्रम करणार आहोत. त्यासाठी फक्त ज्यांना पुरस्कार दिले आणि पुरस्कार इतर काही जण होते की त्यांना की कळावं की आम्ही या सामाजिक संस्थेतनं आमचं उद्दिष्ट काय, आमचा प्रोटोकॉल काय आहे, की वृद्धाश्रम अ, येणाऱ्या आगामी काळात त्यांचं काढायचं चाललंय आणि त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना पुरस्कृत केलंय. अ, आकर्षक सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, स- रा- मा- आपल्या राज्याचा राष्ट्रीय ग्रंथ संविधान देऊन सर्वांना आपण ते पुरस्कार प्रदान केलेला आहे. आणि या मागचं श्रेय एकच की आमचे सचिन हळदे सर, मुख्य आयोजक विकास उबाळे सर आणि त्यांची इतर टीम, श्लोक फाउंडेशनचे अध्यक्ष या आणि आलेल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मी संस्थेच्या वतीने अभिनंदन करतो, पुरस्कार्थींचं अभिनंदन करतो आणि असेच उत्तरोत्तर यांची प्रगती होऊ पुढच्या वाटचालीस मी संस्थेच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सिने अभिनेता बालराजे वाळुंजकर. आज या ठिकाणी साऊ ज्योती फाउंडेशन आणि श्लोक फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय आदर्श जीवनगौरव पुरस्कार आयोजित केला गेला. हा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला आणि या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामधून वेगवेगळ्या क्षेत्रातील समाज सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक आणि कला क्षेत्रातील वेगवेगळ्या व्यक्तिमत्वाला आज आपण त्यांच्या कार्याला गौरविण्यात आलं, आपल्याकडून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. त्याबद्दल मी या संस्थेचं आभार मानतो आणि त्यांच्या पुढील कार्याला मी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी स्वाती मोहिते, भवानीनगर या गावावरून आम्ही आलेलो आहे. आमची मातृभूमी महिला विकास संस्था या संस्थेला आज या ठिकाणी सा श्लोक फाउंडेशन आणि साऊ ज्योती सामाजिक संस्था यांनी गौरवलेलं आहे. आमची संस्था गेली एकोणीस वर्षे महिलांसाठी ग्रामीण क्षेत्रामध्ये काम करते आणि आम्हाला आज खूप आनंद होतोय की आमच्या या तळागाळातून काम करणाऱ्या महिलांचं नेतृत्व आजच्या या संस्थेच्या राज्यस्तरीय पुरस्काराच्या निमित्तानं आपल्या सर्वांसमोर आणलेलं आहे. आणि म्हणूनच या संस्थेसाठी काम करणारे आदरणीय विकास सर, यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांची सर्व टीम जे आहे त्या टीमनं जे या कार्याची दखल घेतलेली आहे आमच्या सर्वांच्या, ती खरंच कौतुकास्पद आहे. आपण सर्वांनी दिलेले हे पुरस्कार आहेत ते आमच्यासाठी निश्चितच प्रेरणादायी आहेत आणि यापुढेही आम्हाला जबाबदारीनं काम करण्यासाठी सातत्यपूर्ण हे अशा पद्धतीचं आपण केलेलं कौतुक आमच्यासाठी खरंच यापुढेही आमच्या वाटचालीसाठी मार्गदर्शन ठरेल. आम्ही आपल्या संस्थेसाठी आमच्या सर्व संस्थेच्या वतीनं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.